Red balloon, red red red. Nail paint बघितली, त्यानंतर मग लिपस्टिक बघितली, पण मला पाहिजे तो शेड आवडला नाही. हे थोडंफार दिसत.
Hello, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर खूप दिवस झाले हेअर वॉश केलेला नव्हता, घाई गडबड सुरू होती. हा व्लॉग आहे सॅटरडेचा. तर काय झालं की सकाळी मला ना बाहेर जायचं होतं, कुठे गेली होती तेही मी पुढे सांगणार आहे, त्यामुळे मला वेळ मिळाला नाही. आणि दुसऱ्या दिवशी संडेला पण माझं थोडंसं शेड्यूल असं होतं की त्या दिवशी पण मला वेळ मिळणार नव्हता, म्हणून मग मी दुपारून हेअर वॉश केलेला, म्हणजे घरी. आज मला kitty पार्टीला जायचं होतं, तर म्हटलं त्याआधी थोडं हेअर वॉश करूया आणि मला हेअर कलर पण करायचा होता, म्हणून मग मी थोडं उशिराच हेअर वॉश केलेला आहे. आणि हो, हा जो टॉवेल दिसतोय ना, तो ज्या ज्या वेळेला मी हेअर कलर करते त्यावेळेला तो मी यूज करते, म्हणून तो तुम्हाला तसा दिसतोय. कारण नॉर्मल रोजचा जर टॉवेल यूज केला ना तर बऱ्याच वेळेला त्यावरती ना हेअर कलरचे डाग पडतात म्हणून. तर इथे थोडे केस छान वाढल्यानंतर मी इथे हेअर सिरम लावलं. खूप दिवसांपासून माझं हेअर सिरम मला सापडत नव्हतं, फायनली ते मला सापडलेलं आहे. अशा पद्धतीने मी केस थोडे टाय करून घेतले. आजची थीम होती रेड अँड व्हाईट. तर ही जी रेड कुर्ती आहे पुढे मी तुम्हाला दाखवणार आहे, ती मला घालायची होती म्हणून प्रेस करून मी ते ठेवली होती. आणि दुपारच्या 3 वाजता मी ते चहा पिते, कारण माझं डोकं भयंकर दुखत होतं आणि झोप पण मला खूप येत होती, पण kitty ला जायचं होतं त्यामुळे ते शक्य नव्हतं, म्हणून दुपारी 3 वाजता मी इथे चहा पित होती बरं का.
Hello सर्वांना, तर आता मी रेडी झालेली आहे माझ्या kitty पार्टीमध्ये जाण्यासाठी आणि आत्ता वाजलेले आहेत 3 आणि 3 वाजेच्या आधीच मी रेडी झालेली आहे. थोडं लवकर जायचं होतं पण नाही जाणं होणार, कारण 1-2 कामं मला आली आहेत आता वेळेवरती, त्यासाठी पण मी रेडी झालेली आहे. आणि आजची थीम होती व्हाईट आणि रेड कलर. तर हे जी कुर्ती तुम्ही बघत आहात ना, मी एकदा पूर्ण लुक दाखवते. तर नवरात्रीचे व्हिडिओ जे आता पाहिले असणार तुम्ही, ज्यांनी पाहिलेले नाही आहेत नवरात्रीचे सगळे व्हिडिओ बघा. तर त्या नवरात्रीसाठी ना आम्ही पूर्ण मैत्रिणींनी एक म्हणजे सर्वांनी सेम कुर्ती घ्यायची असं आम्ही ठरवलेलं होतं. तर त्यासाठी ही रेड कलरची कुर्ती आम्ही सर्वांनी घेतलेली होती आणि घातलीसुद्धा होती. तर म्हटलं की आज आता इतक्या थीम करून झालेलं आहे, मग नेमकं काय थीम करायची, कारण आज सरिताकडे पार्टी आहे. तर मग तिने विचार केला की आपण ट्विनिंग करूया, सेम सेम 2 जणींनी घालायचं. पण वेळेवरती असं ठरलं की नको, कोणाला काही प्रॉब्लेम हे ते, त्यामुळे मग असं डिसाईड झालं की आपण सेम घालूया, आपल्याकडे ऑलरेडी सगळ्यांकडे सेम कुर्ती आहे, तर मग आजच्या kitty ची थीम हीच असणार आहे की सेम सर्वांनी घालायचं. तर हा माझा कुर्ती लुक मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि खरंच ही कुर्ती खूप सुंदर दिसते, म्हणजे ज्या वेळेला आम्ही ऑर्डर केली होती त्यावेळेला सर्वांना वाटत होतं की कसं दिसेल काय दिसेल. ॲक्च्युली असं होतं की मला म्हणजे माझं असं होतं की थोडं ना असे ब्राईट कलर चूज करूया आपण, म्हणजे नवरात्रीमध्ये सर्वांनी घातल्यानंतर ना खूप छान ते उठून दिसतील सर्वांच्या अंगावरती. सो खूप आम्ही सर्वजणींनी म्हणजे काय म्हणतात शोधलं आणि त्यानंतर, कारण ऑनलाईन घ्यायची होती आम्हाला, आम्ही ऑफलाईनसुद्धा पाहिल्या तर एवढ्या आवडल्या नाही. एकतर बजेटमध्ये आणि ऑनलाईनमध्ये बजेटमध्ये मिळूनच जातं. ड्रेस वगैरे घ्यायचं नव्हतं कारण ऑलरेडी नवरात्रीची भरपूर shopping झालेली, दिवाळीची shopping आपली होणार होती, म्हणून मग रिझनेबल रेटमध्ये ही कुर्ती आम्हाला मिळाली आणि सर्वांना आवडली, म्हणून मग आम्ही सर्वांनी ठरवलं की नाही हीच कुर्ती आता घ्यायची आहे. आणि त्यानंतर आजची थीम तर झालेली आहे, मी हेअर वॉश केलं तर माझे केस ओले आहेत, त्यामुळे मग मी आता हे असेच ठेवणार आहे आणि थोडंसं अशी रेडी झालेली आहे. आणि हो, आजचं मी सकाळपासून सांगितलं की थोडं बिझी शेड्यूल होतं, तर त्यामुळे, आणि खरं सांगायचं झालं तुम्हाला आता भयंकर झोप लागते, खूप झोप लागतीये, कारण आज सांगितलं मी तुम्हाला की रात्री माझी व्यवस्थित झोप झाली नाही, सकाळी लवकर उठली, सकाळपासून मी बाहेरच होते, उशिरा घरी आले, त्याच्यामुळे आता ना खूप त्रास होतोय मला आणि म्हणून मी आत्ता दुपारी चहा घेतली. तर आता मी तुम्हाला माझा पूर्ण लुक दाखवते. आणि हो, झुडिओमध्ये गेली होती, काय shopping केली ते पण मी दाखवणार आहे. बघा, ही अशी कुर्ती आहे, मस्त रेड आणि व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये पूर्ण असा नेक लाईन जो आहे ना तो खूप सुंदर अशी एम्ब्रॉयडरी केलेली आहे याच्यावरती आणि स्लीव्हजवरती पण खूप छान अशी एम्ब्रॉयडरी आहे बघा. आणि हो, कापड जे आहे ना ते सिल्क मटेरियलमध्ये आहे. सिल्क मटेरियलमध्ये असल्यामुळे ते थोडं शाईन करतंय, त्यामुळे मला हे खूप आवडली होती. हे बघा, बाकी पूर्ण प्लेन आहे पण फक्त हायलाईट होतं इथे नेक लाईनवरती, कारण खूप सुंदर डिझाईन आहे आणि सर्वांनी घातल्यानंतर खरंच सर्वांना खूप आवडली आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी डिसाईड केलं की हीच कुर्ती घ्यायची म्हणून. तर ही आहे आणि मी जस्ट त्याला प्रेस वगैरे केलेली आहे आणि याच्यावरती छान असा माझा व्हाईट प्लाझो घातलेला आहे. हा जो प्लाझो आहे ना हा सुद्धा मी ऑनलाईन परचेस केलेला आहे, मिशोवरूनच घेतलेला आहे. जर तुम्हाला कोणाला लिंक पाहिजे असेल तर मी या दोघींची लिंक ना या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. खूप कमी प्राइसमध्ये खूप सुंदर आपलं बघा एक ड्रेस पूर्ण सेट झालेला, म्हणजे कुर्ती आणि प्लाझो, तर मस्त. आणि नेहमी नेहमी लेगिन्स घालायला पण कंटाळा येतो, पण अशी प्लाझो वगैरे एक असायला पाहिजे. तर असा आजचा माझा सिंपल असा लुक असणार आहे. ओके, आता shopping काय केलेली आहे ते पण मी तुम्हाला दाखवते. तर सोहम दादासाठी ना डेली वेअर किंवा असं पटकन बाहेर जाण्यासाठी टी शर्ट घेतलेले आहेत. तर 2 टी शर्ट मी घेतले. तर हे बघा, हे पहिलं असं सुंदर व्हाईट कलरचं आणि याला बॅकमध्ये असं आहे. तर सोहमला ना सध्या असेच टी शर्ट आवडतात, पूर्ण प्लेन. तर म्हटलं ठीक आहे, आपण गेलेलो आहोत तर हे टी शर्ट घे तू, मलाही खूप आवडले. आणि हा एक सुंदर असा ग्रीन कलर, सेमच आहे, म्हणजे फ्रंटला असं काही लिहिलेलं नाहीये. आणि हे कितीला मिळाले ते पण मी दाखवते तुम्हाला टॅग.
199 म्हणजे 200 रुपयाला हा एक टी शर्ट आहे. तिथे ऑफर होती 500मध्ये, म्हणजे एक घेतला तर 200ला आणि तीन घेतले तर 500 रुपयाला. पण तिसरा टी शर्ट सोमला आवडला नाही, कारण ऑलरेडी त्याच्याकडे सेम कलरचे टी शर्ट होते, म्हणून मग त्याने दोनच घेतले. आणि मी माझ्यासाठी बऱ्याच वस्तू बघितल्या. आधी तर काय म्हणतात, नेलपेंट बघितली, त्यानंतर मग लिपस्टिक बघितली, पण मला पाहिजे तो शेड आवडला नाही. हे थोडंफार दिसत असेल तर पूर्ण हात माझा भरलेला होता आणि तिथे टिश्यू पेपर त्यावेळेला नव्हते, त्यामुळे मी ते वाईप नाही केले, घरी आल्यानंतर पुसलं. आणि पण मला एक वस्तू आवडली, तर ती आहे ही अशी सुंदर अशी फुटवेअर. मला खूप आवडली ही. याच्यामध्ये कलर होता ब्लॅक, व्हाईट, पण सोम माझ्यासोबत होता आणि घातल्यानंतर खूप छान दिसत होती. तर मग सोम म्हणाला की ही ब्राऊन कलरचीच घे, एकतर फ्लॅट आहे मस्त आणि याला ग्रीप पण आहे, म्हणजे अशी स्लिपरी नाही आहे. तर ही आवडली आणि याची प्राइस तुम्हाला दाखवते कितीमध्ये आहे. 299 म्हणजे 300मध्ये इतकी सुंदर स्लीपर, मला स्लीपर म्हणा किंवा चप्पल म्हणा, कोणी मिनिंग तर सेमच आहे. तर हे मला मिळालेली आणि खूप छान वाटली मला, पायात घातल्यानंतर खरंच खूप छान दिसते. तर माझी पण छोटीशी shopping झालेली आणि सोमला जे पाहिजे होतं ते तर मिळालं नाही, पण आता बघू, दिवाळीसाठी त्याला घ्यायचं आहे तर बाहेरूनच घेता येईल. तर चला, ही अशी छोटीशी shopping झाली माझी. आणि हे केस असे मोकळे ठेवले तर हे सारखं असं, आणि मी विचार करते की हेअर कट करण्याचा, पण यावेळेला असं कुठला हेअरकट नाही, सरळ असा म्हणजे ट्रिम करायचे आहेत केस फक्त, मला स्ट्रेट कट करायचा विचार करते, पण अजून विचारच करते, जमलं तर ते होणार आहे, कारण दिवाळीच्या वेळेला अपॉइंटमेंटशिवाय आपण पार्लरमध्ये जाऊ शकत नाही. आणि ऑफरच्या नादी अजिबात लागायचं नाही. मी सांगते, जेव्हा असे दिवाळी वगैरे किंवा सणवार येतात आणि ऑफर असतात ना, सगळ्यात बोगस सर्व्हिस तेव्हा मिळते. हा माझा एकदाचा अनुभव आहे, तेव्हापासून ना मी अशा ऑफरच्या भानगडीत पडतच नाही. तर असं आहे, म्हणजे माझा अनुभव सांगते मी. तर हे बघा, हे हेअर आहेत ना, हे असे झालेले खाली वरती खाली वरती. तर महेश पण मला म्हणाले की थोडंसं काहीतरी कर, आता बघूया काय करता येईल, नाहीच झालं तर हे आपलं असं बरं आहे. सो चला, तुम्ही कुठेही जाऊ नका, आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. kitty ब्लॉग असणार आहे, काय काय गंमत जम्मत काय धमाल करणार आहोत ते आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. आणि हो, आत्ताच व्हिडिओला लाईक करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघता आणि मग लाईक करायला विसरून जाता. तर चला, आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीचे व्हिडिओसुद्धा नक्की बघा. तर चला आता मग सरिताच्या घरी गेल्यानंतर भेटूया. ए balloon, red balloon, red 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 red.
दिसायला फक्त आहे, हवा नाही.
इकडे काय ए फुगव ना बाई.
फुगत नाही बा, हे बघ फुगत आहे.
हा, ही फुगवते, येतं तिला.
ए सरिता, एवढा बस आहे का? फुगलं फुगलं. हे
दोन.
काय बोलली का होय?
ए बस का एवढा?
वातरल्या पोरी वातरल्या. एव्हा किचन मधल्या क्वीन. जा, आज आज आम्ही येणार नाहीये तिकडे. पूजा आज येणार नाहीये.
किती फुल व्हायले?
व्हिडिओज करते. मी म्हटलं आज मी तिकडे येणार नाहीये, आज मी इकडेच बसणार आहे. काय बनवतायत ते दाखव. आप्यांचा शेवटी बाईने घाट घातला.
अरे बाई, ती आत्ताच म्हणत होती की मला प्रीती ओरडेल.
मी तिला सांगितलं होतं.
समृद्धी आप्पे पाहिजे होते, म्हटलं आज आप्पेच बनवूया थोडे.
येडपट मग सगळ्यांनी मिळून, म्हणून तुला सांगितलं होतं एकटं नको करत बसू. काय काय
मला वाटलं तुझी आणि तिची प्लाझो सारखीच आहे, पण नाही, वेगळी आहे थोडी.
नाही, तिची पूर्ण डिझाईनची आहे.
पटापट करावं लागेल तुला, पटापट.
Fast fast.
Fast, एकदम फास्ट. असं पकड, असं असं पकड समोर.
परत बाहेर निघून येते.
ती जेवढं करते तेवढं. आम्ही सगळे अशा आज लाल परी बनून आलेलो आहोत. रेड रेड फुगे पण रेड, हे पण रेड.
गाणं होतं ना, लाल लाल परी. ते मस्त आपण एक रील
हा?
लाल परी.
हा ना यार, सगळे. आणि एक गजरे.
तू पहिलेच.
अरे गजरा दिसत नाहीये. हे काय कॉम्बिनेशन होतं, रेड आणि त्याच्यावर व्हाईट गजरे.
आवाज येतील मग.
कोणी शोधून काढलं?
सरिता.
सरिता बोलली की व्हाईट रेड कुर्ती घालते तर व्हाईट गजरा घालायचा.
घातले. एक एक.
पसंत आहे, पसंत आहे. ही मुलगी पसंत आहे आम्हाला.
अरे बापरे, झालंय
दाखव काय.
काय बनवलंय?
लेमन आहे.
हे कोणी बनवलं? ह्या मॅडमने. हे ज्योती मॅडमने. ओ ज्योती मॅडम, हात दाखवा. काय बनवलं हे? अबे काय बनवलं हे तर सांग. Mojito, mint mojito. Mojito बनवलेलं आहे मस्त ज्योतीने.
असं ठेवून दे.
छान आहे, छान आहे.
ए ज्योती,
छान आहे, मस्त आहे एकदम. काय आहे ते दाखवा तरी.
आहे ना ग.
सरबत, सरबत.
समजलं? ए ज्योती, मसाला.
4:30 वाजले ना.
फॅन परत लावला.
याच्यामध्ये स्टॅक करायचं.
म्हणजे
परत सांग बाई.
हे वाऱ्यात ठेवायचं आणि असं करायचं असं.
पडू नये.
जो पडला, हे पडला तर तुम्ही आउट झाले.
हे पण हा टेबल खाली जातोय जास्त.
हे हे बाजूला करावं लागेल.
हे असं पाहिजे direct.
हा.
आम्ही इथे ठेवतो ना.
हे वाऱ्यात राहायला पाहिजे.
खूप डिफिकल्ट आहे का?
हा, आणि तोपर्यंत तुम्हाला हे इथे स्टॅक करायचं.
पण ते तिकडच्या टेबलवर तरी घे.
त्याच्यात कसं पकडायचं? समजा हातात, समजा हे आपण हातात पकडलं असं आणि असं.
नाही.
हो, मी खरंच आवडले. ही पूजा भारी.
स्टॉप.
बस किती?
स्टार्ट करू?
हा, सगळ्यांना झोप.
रेडी.
ही विनर ह्याच्यामध्ये आहे, विनर व्हायची आहे. हिला प्रॅक्टिस सगळीच आहे वाटतं जास्त. वरात ठेव त्याला.
एक पडला का माझा? 8, 7, अरे 6, 5.
गेली. जातो.
ती चालूच आहे.
तिचंच आहे मी. थोडंच आहे, स्प्राईट आहे त्याच्यामध्ये, नाही बाकी एक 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 टाकलाय.
मला त्याचा पण आवडतो.
चल, जावी पाहिजे आता प्रीतीला.
स्टार्ट.
माझ्याकडे नाहीये टायमर.
क्लॅपिंग तरी करा ग.
चलो चलो चलो.
Come on, come on.
अरे बाबा.
विनर आहे आता प्रीती, विनर आहे.
किती खाली आले.
ए, गेली.
बरं पडलं असं लाटण्यापेक्षा.
ए, मजा येते.
हिनं स्टार्टच नाही केला, ही झाली सुरू.
होऊ दे, गेला.
वा वा वा, ये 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 ये.
ती पण अशा
एकदम
मग तुला नंबर वाढला का काय?
नंबर वाढला म्हणजे मी कंटिन्यू लावायला मला लावायला नाही जमत.
तिकडे तिकडे तिकडे.
ए लावायचं.
काहीच नसते कसं.
हा, उडव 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 उडव, वरती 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 वरती, उडव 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 उडव.
ए, वरती बघ बाबा, ए बाई. त्याला ग्लास.
हे मायले की खेळून राहिलाय दोघे. तिला काही घेणं देणं नाहीये.
काय म्हणतात ते थ्री चीज.
ये.
हा विनर.
नाश्ता या काही.
हाऊजी हाऊजी.
हा?
हा, housie खेळू.
दोन्ही सोबत चालेल.
सोबत करू ना.
ए नाही, नको, housie मध्ये कॉन्सन्ट्रेशन लागतं यार.
ए हिला पण नाही.
वा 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 वा, मस्त मस्त.
एक हाताने करायचं, एक हाताने करायचं.
काय बघू? वाव, मस्त मस्त.
वा नालंदा.
मांडे छोट्या छोट्या झाल्या.
हे बघ, आता म्हणून मी वर बसते.
मांडे छोट्या छोट्या झाल्या.
नाही नाही, होईल, झालं.
ए, तुझ्यासाठी मी मुद्दाम.
तू कुठे बसणार आहे?
हा.
आवडतो ना?
मेघना.
हा कुठून मागवला काय ग सविता?
इथे
छान दिसताय.
मॅचिंग मॅचिंग दिसतात.
फोटो काढू ग्रुपवर.
हा, तू जायच्या आधी पहिले फोटो काढूया बाई.
प्रीती.
बोल.
ए प्रीती.
तरी परत तेच केलंस तू. मग इकडे असं हात ठेवला ना, कॅमेरामध्ये दिसून नाही तिच्या.
ए काश्मीर आहे.
काय ग?
लागते तेवढं घे.
हो, ही ह्याच्यातच ती आपस खाणार.
त्यांनी सुरुवात केली.
तुला चटणी आणि हे.
Finally आम्हाला आप्पे खायला मिळालेले आहेत.
हो, खरंच खूपच छान.
आम्ही दिलेले आप्पे पात्र जे gift होतं त्याच्यामध्ये आप्पे खाऊ घातल्याबद्दल
आपे हा आपे मात्र gift दिलेलं ना त्याच्या हा मग.
आम्ही सर्वांकडून तुम्हाला खूप खूप खूप
मस्त झाल्या.
वर्षभरानंतर आपे पात्राचा उपयोग.
धन्यवाद.
डिसेंबर, 20 डिसेंबर.
ए, कोणाला हवे तर घ्या. दिले आता इथून.
मग कशाला रील बनवायला सांगते?
असं कुठे करते? तुला असंच पकडावं फक्त.
डायरेक्ट खरीदा नाव लिहिलं त्याच्यामध्ये. नाही येत सगळे नंबर.
चला, पैसा पैसा करती है,
ऑनलाईनचे पण मोबाईल दाखवू का?
क्यों पैसा पैसा करती है, यू पैसे पे तू मरती है. हर्षदा मॅडम आज होणार आहे.
ए, झाले. चला हे बा.
झाले.
काय बाबा, यावेळी काय दिसत नाही.
काढ काढ मॅडम.
पटपट काढ.
44.
39 39, 79 79.
बाई थांब ना बाई, चाललीच आहे.
एक मिनिट होल्ड करा बरं का. ज्याला दोन लागले ना तर तिसरा हाऊसीच राहील.
हा.
म्हणजे ना हा.
हा, दोन गेम झाले.
3 13.
हा.
एक मिनिट, पेअर झाली.
तिची पेअर झाली.
हा, सांग नंबर.
22 आणि 38.
तिकडे बघा.
22 आणि 38.
आणि 38. 8.
हो.
झालं.
वाव.
नाव लिहून घे तिचं.
38 and 40.